नमस्कार. अक्षय आणि आरोही पाचगणीला आलेले असतात. तेव्हाच अक्षय आणि रमाची भेट होते. तेव्हा अक्षय रमावरती खूपच चिडलेला असतो आणि आरोहीला तिथून घेऊन जात असतो. तेवढ्यात मात्र अण्णाभाऊ नाईक आणि साई तिथे आलेले असतात. साई मोठ्याने बोलतो, अक्षय थांब, इतके वर्ष मी शांत बसलो, तू माझ्यावरती नको नको ते आरोप केलेस, पण आता मात्र मला शांत बसायचं नाही. आता मात्र मला एक गोष्ट कळून चुकली आहे, कितीही काही झालं तरीसुद्धा मी आता रमावरती लागलेले सर्व आरोप फेटाळून लावतो. अक्षय, तुला माहिती तरी आहे का, तू ज्या रमावरती आरोप करतोयस ती रमा अगदी पवित्र आहे. त्या रमाने तुझ्याशिवाय कधीच दुसऱ्याचा विचार केला नाही. अक्षय, अरे जरा विचार कर, ती रमा फक्त आणि फक्त तुझीच आहे आणि कायम तुझीच राहिली. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, हो का, मग ती रमा माझ्या तान्ह्या बाळाला टाकून इकडे का निघून आली आणि तेही तुझ्यासोबत? तेव्हा साई हसतो आणि मोठ्याने बोलतो, चुकतंय तुझं अक्षय, चुकतंय, तू पूर्णपणे चुकीचं वागतोयस अक्षय. तू काय वागतोयस ते तुझं तुला तरी कळतंय का? अक्षय प्लीज स्वतःला विचार, खरोखर तुझी रमा तुला सोडून अशी अचानक येऊ शकते, जिचं तुझ्यावरती भरभरून प्रेम आहे? तेव्हा लगेच अण्णाभाऊ नाईक बोलतात, हे बघा, मला तर तुमच्याबद्दल काही माहिती नाही, पण माझी मुलगी अगदी पवित्र आहे. खरं सांगायचं तर इतके वर्ष माझ्यासोबत आई सोबत आहे, त्या वर्षात मी तिला चांगलंच ओळखलंय. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, मग रमा तू मला सोडून का आलीस? तेव्हा साई सगळं अक्षयला सांगतो. ते ऐकताच अक्षयच्या पायाखालची जमीनच सरकते. अक्षय मोठ्याने बोलतो, काय, इरावती आत्याने हे सर्व घडवून आणलं? इरावती आत्याची एवढी हिंमत? इरावती आत्या असं कसं काय वागू शकते? तेव्हा लगेच रमा बोलते, अहो ती बाई कोणत्याही थराला जाऊ शकते, ती बाई काहीही करू शकते. तुम्हाला माहिती तरी आहे का त्या बाईने काय काय केलंय ते? अहो जरा विचार करा, मला जर का त्या बाईबद्दल काही माहिती असतं तर कदाचित मी तिला असं असं थांबवलंच नसतं, पण काय करणार, माझ्याकडे पर्यायच नव्हता, म्हणूनच मला ते शहर सोडावं लागलं. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, रमा रमा खरंच मला माफ कर, माझं चुकलं. जिच्यावरती प्रेम केलं तिच्यावरती डोळे झाकून विश्वास ठेवायचा टाकून तिच्यावरती नको नको ते आरोप केले. रमा प्लीज जरा विचार कर. तेव्हा मात्र रमा बोलते, संपलंय सर्व, आता विचार करून काय उपयोग? त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, रमा मी तुझी माफी मागतो, रमा प्लीज प्लीज मला माफ कर, नको तो गैरसमज मी माझ्या मनात धरून ठेवला. तेव्हा लगेच रमा बोलते, जाऊ देत, मी तुमच्यावरती कधीच रागात नव्हते, मला फक्त माझ्या मुलीला भेटायचं होतं.
तेव्हा मात्र अक्षय बोलतो हो. आणि लगेच अक्षय आरोहीजवळ जातो आणि आरोहीला बोलतो, आरोही बाळा, तू मला प्रत्येक वेळेला विचारायचीस ना तुझी मम्मा कुठे आहे, मी तुला प्रत्येक वेळेला टाळायचो, पण आज मात्र मी तुझ्या मम्माची भेट घडवून आणणार आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी आरोही बोलते, काय बोलताय तुम्ही बाबा, माझी मम्मा मला भेटणार आहे? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, हो, ती दुसरी तिसरी कोण नाही, ही रमाताई आहे ना, तीच तुझी मम्मा आहे. तेव्हा लगेच आरोही बोलते, काय, रमाताई माझी मम्मा आहे? तेव्हा लगेच रमाच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, हो, रमाताईच तुझी मम्मा आहे, खरं सांगायचं तर विश्वास ठेव माझ्यावरती. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी आरोही बोलते, मम्मा, आणि मम्मा मम्मा करत आरोही जाऊन रमाला बिलगते. रमासुद्धा आपल्या मुलीच्या मिठीत जाऊन खूपच खुश असते. रमा स्वतःशीच बोलते, देवा आज माझ्या सगळ्या इच्छा तू पूर्ण केल्यास, मला बाकी काही नको देवा, माझं सगळी स्वप्न पूर्ण झाली. तेव्हा मात्र अक्षयच्या डोळ्यात सुद्धा पाणी आलेलं असतं आणि अक्षय सुद्धा जाऊन त्या दोघींना मिठी मारतो. तेव्हा साई स्वतःचे डोळे पुसत अण्णाभाऊ नाईकना म्हणतात, खरं सांगू का सर, आज मला माझं कर्तव्य पूर्ण झाल्यासारखं वाटतंय. आज रमाची आणि अक्षयची भेट घडवून मी माझ्या कर्तव्यातून मुक्त झालोय. तेव्हा लगेच रमा बोलते, नाही हा साई, अजून खूप मोठा पल्ला गाठायचा आहे आपल्याला. साई, तुम्हाला माहिती आहे का, तुमच्याशिवाय मी कोणतीच गोष्ट आता करू शकत नाही, तुमची मदत मला लागणारच. आणि अक्षय, साई फक्त माझा मित्र आहे, बाकी कोणीच नाही. खरं सांगायचं तर अक्षय, मी माझ्या जीवनात जर का कोणाला मित्र खरोखर मनापासून मानला असेल तर ती दुसरी तिसरी कोणती व्यक्ती नसून फक्त आणि फक्त साई आहेत. हे ऐकून मात्र अक्षयला खूपच आनंद झालेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, खरंच रमा मला माफ कर, माझं चुकलं. रमा, मी असं वागायला नकोच होतं, पण काय करणार रमा, माझं जे काही चुकलं त्यासाठी मी तुझी माफी मागतो. तेव्हा लगेच रमा बोलते, माफी मागायची गरजच नाही, जे काही आहे ते तुमच्या समोर आहे आणि तुम्ही कशाला माफी मागताय. तुम्ही फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुमच्या सोबत आहे आणि कायम सोबत असणार. तेव्हा मात्र अक्षयला खूपच आनंद झालेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, thank you so much Rama. पण आता पाचगणीमध्ये प्लॅन शिजलेला असतो की इरावतीला कशी अद्दल घडवायची.
तेव्हा लगेच अक्षय बोलतो, प्लॅन तर शिजलाय, पण आता मिशन पुणे. आपण आता पुण्याला जायचं आणि त्या इरावतीला चांगलीच तिची लायकी दाखवायची. तेव्हा लगेच साई बोलतो, मी सुद्धा तुमच्या सोबत येणार, कारण माझी गरज तुम्हाला लागणारच, मला माहिती आहे, कारण त्या इरावतीवर माझा अजिबात विश्वास नाही. तेवढ्यात मात्र अण्णाभाऊ नाईक बोलतात, मी तर येऊ शकत नाही, पण तुम्हाला कुठलीही मदत लागली तरीसुद्धा तुम्ही मला एक फोन करा. माझ्या मुलीसाठी मी कधीही कधीही येऊ शकतो, अगदी अपरात्रीसुद्धा. हे ऐकून मात्र अक्षयच्या डोळ्यात पाणी येतं आणि अक्षय रमाला बोलतो, रमा अगं किती जीवाभावाची माणसं तू इथे जोडलेस, पण रमा मी मात्र तुला ओळखलं नाही, याचं गिल्ट मात्र माझ्या मनात कायम राहणार. तेव्हा मात्र रमा खूपच चिडलेली असते. रमा मोठ्याने बोलते, खरं सांगू का अक्षय, तुम्ही येता जाता हेच जर का बोलणार असाल तर मला या विषयावर बोलायचंच नाही, संपलाच विषय. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, नाही, आता इरावतीला संपवल्याशिवाय मी राहणार नाही. इरावतीची वाट तर मी लावणारच आणि त्याशिवाय मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र साई बोलतो, अक्षय जे काही करायचं आहे ते शांतपणे. तेवढ्यात मात्र आरोही बोलते, मम्मा मम्मा मला तुझ्याशी खूप गप्पा मारायच्या आहेत. तेव्हा लगेच रमा बोलते, हो बाळा आपण खूप गप्पा मारायच्या. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, अगं आरू आता यापुढे तुझी मम्मा तुझ्यासोबतच राहणार, त्यामुळे तुला किती गप्पा मारायच्या आहेत तेवढ्या मार. आता मला माहिती आहे आता तू माझ्याशी गप्पा नाही मारणार, तू मला आता एकट्यालाच पाडणार ना. तेव्हा लगेच आरोही बोलते, नाही बाबा मला तुझ्यासोबत सुद्धा गप्पा मारायला खूप आवडतात. तेव्हा लगेच रमा बोलते, आरू बाळा मला तुझी प्रत्येक गोष्ट ऐकायची आहे, तू मला सांगशील ना? तेव्हा लगेच आरू बोलते, हो मम्मा सर्व काही सांगेन मी तुला. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, पाचगणीमध्ये शिजलेला प्लॅन पुण्यामध्ये येऊन सक्सेस होईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.